मलकापूर शहरातून जाणाऱ्या हायवे क्रमांक त्रेपन्न वरती जनावरे रस्त्यात आल्याने कालीपिली व ट्रकचा भीषण अपघात होऊन दहा जण जखमी झाल्याची घटना आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास मुंदडा पेट्रोल पंप नजीक घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की खामगावकडून मलकापूरच्या दिशेने येत असलेले कालीपिली वाहन क्रमांक एम एच तीस ई चौऱ्याण्णव शून्य तीन तर त्याच दिशेने भरधाव वेगाने येत असलेले कंटेनर क्रमांक जे एच दहा बी जे बत्तीस त्रेसष्ट या वाहन चालकाने मद्यपान करून ओव्हरटेक करीत असताना जनावरे रस्त्यात आल्याने ट्रकचे नियंत्रण सुटून कालीपिलीला धडक दिली. ही धडक एवढी जबर होती की अक्षरशः कालीपिलीने दोन पलटी खाऊन रस्त्याच्या कडेला पडली. या अपघातात ज्ञानेश्वर कुराडे वय अठ्ठावीस वर्ष राहणार पान्हेरा, सपना ज्ञानेश्वर कुराडे वय तेवीस वर्ष राहणार पान्हेरा, सुशीलाबाई शिंदे वय पासष्ट वर्ष राहणार देऊळगाव गुजरी, रोहित इंगळे वय एकतीस वर्ष राहणार चिखली, विजय वसंत बोंडे राहणार विटाळी, शिवाजी दिनकर वय चोवीस वर्ष राहणार विटाळी, राज लक्ष्मण बोंडे वय पासष्ट वर्ष राहणार विटाळी, भगवान सोले वय साठ वर्ष राहणार खामगाव, शत्रुघ्न तुळशीराम टवळकर वय पंचेचाळीस वर्ष राहणार धानोरा, अब्दुल शकील अब्दुल जब्बार वय पंचेचाळीस वर्ष राहणार वडनेर, तर ट्रक चालक असलम अन्सारी कयूब अन्सारी वय चाळीस वर्ष राहणार छत्तीसगड हे या अपघातात जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तसेच ओम साई सर्व्हिसचे ॲम्ब्युलन्स चालक भूषण थोरात पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन तात्काळ जखमींना मलकापूर उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केले. यामध्ये काही प्रवाशांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.